नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग एकोणतीस मे दोन हजार चोवीस बुधवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख कृष्ण षष्ठी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटानंतर सप्तमी, श्रवण नक्षत्र सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्र, ऐंद्रयोग रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटापर्यंत, वणिजकरण दुपारी एक वाजून चाळीस मिनिटानंतर विष्टीकरण, चंद्ररास मकर रात्री आठ वाजून आठ मिनिटानंतर कुंभरास, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस दुपारी दोन पर्यंत चांगला. राहुकाळ दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटापासून दोन वाजून अकरा मिनिटापर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.